नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता आवत सत्या.
पुण्यात मध्यरात्री घायवळ गँगचा धुमाकूळ, गोळीबारात एक जण गंभीर जखमी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. पुण्यातील नानापेठेतील आंदेकर टोळी प्रकरणाचे पडसाद अजूनही थंड झाले नाहीत तोवर पुन्हा एकदा शहर हादरले आहे. कोथरूडमधील शिंदेचाळ परिसरात मध्यरात्री घायवळ गँगने गोळीबार करत दहशत माजवली. या हल्ल्यात प्रकाश धुमाळ हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार निलेश घायवळ टोळीतील मुसा शेख, रोहित आखाडे, गणेश राऊत, मयूर कुंभारे आणि आणखी एका साथीदाराने प्रकाश धुमाळ याच्यावर थेट गोळीबार केला. या घटनेत तीन राऊंड फायर करण्यात आले असून गोळ्या त्याच्या मानेला व मांडीला लागल्या. घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि परिसरात नाकाबंदी केली. मात्र आरोपी पसार झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळ्यांवर अंकुश ठेवण्याबाबत प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस तपास सुरू असून या हल्ल्यामागील कारणांचा शोध घेतला जात आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.